जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राइब लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूज मध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत पाहूयात महत्त्वाची बातमी. मंत्रा बिल्डरने केशव नगर मध्ये वस्तीत मणपा रस्त्यावर ताबा मारला आहे. नाला भुजून प्रशस्त रोड केला आहे.पालिकेच्या अधिकारीला हाताशी धरून पदाचा गैरवापर केल्याचा आरोप उल्लास तुपे यांनी केला आहे. मणपा रोडवर अनधिकृतरीत्या उभारली कमान मनपा अतिक्रमण आणि रस्ते विभागाचा आशीर्वाद नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे गरिबांच्या घरावर वरवंटा फिरवण्यास तत्पर पुणे महानगरपालिका मंत्रा बिल्डरावर काय एवढी मेहरबाण असा सवाल उपस्थित होत आहे मंत्रा बिल्डरने वस्ती मुंढवा ओढ्याच्या कडेला मनपा रोडमध्ये कमान टाकले आहे आणि त्या कमाणी संदर्भात मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं ते आकाशचिन्ह कड आहे आकाश चिन्हच्या साहेबांना फोन लावला तर त्यांनी सांगितलं आम्ही परमिशन दिली तर गोरगरिबांना तुम्ही साधं बिगर परमिशन एखादी बिल्डिंग बांधली तर ती पाडून टाकता मग ह्यांनी तुम्हाला काय पैसे दिलेत का तुम्ही मॅनेज होऊन ते कमानीची परमिशन दिली का आणि या ओढ्याच्या कडेचा रोड आता या भागामध्ये ओढ्याच्या कडेचे रोड खराब झालेत नागरिकांनी किती वेळात तक्रार केली तरी ते रोड महानगरपालिका बनवत नाहीत मग हे कुठल्या निधीतून काम होते महानगरपालिकेच्या फंडातून ओढ्याच्या रोडचं काम बिल्डरच्या हितासाठी चाललंय का लवकरच कारवाई झाली पाहिजेत असे उल्हासभाऊ तुपे यांनी जनता न्यूजशी बोलताना म्हटलं आहे पहा शिवसेना जिल्हाध्यक्षने केला आहे गंभीर आरोप जनता न्यूजची एक्सक्ल्युझिव्ह मुलाखत एक कमन टाकली रोडमध्ये आणि त्या कमानी संदर्भात मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं ते आकाश चिन्हच्या साहेबांना फोन लावल्यानंतर त्यांनी सांगितलं आम्ही परमिशन दिली तर गोरगरिबांना तुम्ही साधं बिगर परमिशन एखादी बिल्डिंग मांडली तर ती पाडून टाकता मग ह्यांनी तुम्हाला काय पैसे दिलेत का तुम्ही मॅनेज होऊन ते कमानीची परमिशन दिली का आणि हा ओढ ह्याच्याकडेचा रोड आता ह्या भागामध्ये ओढ्याच्या कडेचे कॅनलच्या कडेचे रोड खराब झालेत नागरिकांनी किती वेळा तक्रार केली तरी ते रोड महानगरपालिका बनवत नाही मग हे कुठल्या निधीतनं काम जात होतं आहे बाबा महानगरपालिकेच्या फंडातनं ओढ्याचं रोडचं काम बिल्डरच्या हितासाठी चाललं आहे का म्हणजे ही गोष्ट आम्हाला कळली पाहिजे आमच्या बी ज्ञानात भर पडेल की काय चाललं आहे आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कुठलाही दुजाभाव न करता गोर गरीब जनतेची बी कामं करावी हे काम तुम्हाला बरं पटकन करण्यात आलं ओढ्याच्या शहरचं ओढा बघायला त्या ओढ्याच्या सगळ्या साइडने पार पत्रा मारलाय आणि कुठल्या निधीत नाही त्याची चौकशी आपण करू माहितीच्या अधिकाराखाली आम्ही अर्ज देणार आहे आणि जर ती कमान रस्त्यातली काढली नाही तर शिवसेना स्टाईलने आम्ही जी सी पी आणून ते पाडून टाकतो त्यांना पण सांगितलंय खेमनार साहेबांना सांगितलं करून आणि ढो ढोबळे बैस, डोबळे साहेबांना तुम्ही सारखं पाठवते ते माणसं त्यांच्याकडे मी मागं लागली तुम्ही जसं हात धुन लागलेत ना तसं मी बी हात धुवून मागं लागली त्यांच्या खरं काय ते सांगा म्हटलं तुम्ही केलाय रोड कुणी काय ती कामान टाकली ती म्हणजे हा परमिशन घेतली होती का हे सगळं मी पण हात धुवून मागं लागले त्यांच्या मी मागणी केली ना मी पण ठाकणे साहेबांकडे मागणी केली ना म्हणलं सगळं आम्हाला माहिती पाहिजे हो हो तुम्ही लावून टाका बातमी मी मागणी केली ठीक आहे फक्त प्रतिक्रिया काय द्यायची आता एक स्पष्ट बोलतो म्हणजे मला स्पष्ट बोलायची जास्त आवड आहे त्यांनी जे आरोप केले वगैरे त्यांचा तर काम आहे आरोप करायला सांगा तुम्ही सिद्ध करा बरोबर आहे जे आरोप आहे ठीक आहे सिद्ध केलं तरी मी काही देऊ शकतो कारण मला माहित आहे आज मंत्र आम्ही इतकं मोठं ब्रँड आहे आम्हाला माहित आहे हो, हो। मुलवा मधीच आमची चार चार साईट चालली आहे बरोबर आहे ठीक आहे आम्हालाही माहित आहे आम्ही काय सगळं नियम दायित्व मध्येच करतो ना का काय शंभर लोक येणार शंभर लोक मला मागणार मी शंभर लोकांना काय एंटरटेन करू का पण शकत नाही म्हणजे बरं साहेब माईट नका म्हणून नका मी आपल्याला म्हणजे एक आपल्याला तुम्हाला बोलतोय बरोबर उद्या तुम्ही आलं काही आलं मला सांगितलं नाही आहे नाहीये त्यांनी जे आरोप केले त्यांना सांगा तुम्ही सिद्ध करा कि ते ते की ते नगरपालिका जागा आहे म्हणजे ते नगरपालिका च्या रोड आलेले सध्या आता ठीक आहे आलं की मग मी माझं टिप्पणी माझी देतो मी जनता न्यूज साठी राकेश वाघमारे पुणे जनता न्यूज नवा शोध नवी बातमी